अहो पायन घ्या ना तडी माझ्याडी पाहणा बोला अकरा एक करा. आणि तेव्हा कांची.
हे आपण बनवतोय हे आपल्या निर्धूर चुलीसाठी आपण एक briquettes म्हणजे भुशापासून जो शेतीमालाचा कचरा आहे तो briquettes दाबून त्याची म्हणजे त्याचं लाकूड बनवण्याचं आपण यंत्र बनवतोय. त्यासाठी आपण हा दहा टन क्षमतेचा जॅक आणला आहे, जो ट्रकचा जॅक आहे. त्याच्यावरती आपण ते लाकडं बनवणार आहोत. आणखीन त्यासाठी आपल्याला भरतदादा लोहार, मुरलीलाल लोहार यांचे बंधू आणि त्यांचे चिरंजीव यांच्या सहकार्याने आपलं हे काम चालू आहे. आपण आता शेलटी गावामध्ये, नंदुरबार जिल्हाच पडतो ना आपला, धुळे नाही, आता नंदुरबार झाला आहे. शेलटी शहादा तालुक्यामधलं शेलटी नावाचं गाव आहे. इथून आपण आता इथून भाबरी आपलं साधारण एकशे तीस किलोमीटर आहे. आपण आता हे काम करतोय. नर्मदे हर.
नर्मदे हर.